Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा मीरा शिंदे यांनी आम्ही मित्रपक्षात असून देखील खासदार सुजय विखे हे तालुक्यातील कोणत्याही कार्यक्रमात आम्हाला विचारात घेत नसल्याची खंत व्यक्त केली आहे. राज्यामध्ये भाजपा आणि शिवसेना राष्ट्रवादी यांची महायुती आहे. सध्या लोकसभा निवडणुकापूर्वी तालुक्यामध्ये अनेक कामांचं उद्घाटन होत आहे, तर याआधी देखील कार्यक्रम घेण्यात आले आहेत, मात्र आम्हाला कुठे बोलवलं जात नाही. आम्ही मात्र महायुती सरकारच्या सर्व योजना जनतेपर्यंत प्रामाणिकपणे पोहोचवण्याचं काम करतो. मात्र श्रीगोंद्यात जर अशी वागणूक मिळत असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना फार संघर्ष करावा लागेल, असं मीरा शिंदे यांनी म्हटलंय.
जय महाराष्ट्र. मी मीरा नितीन शिंदे, जिल्हा प्रमुख, शिवसेना. आता महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकार असताना नुकताच तोंडावरती लोकसभा विधानसभेचे निवडणुका आहेत. तर आज कदाचित लोकसभेच्या निवडणुकाची आचारसंहिता लागू होईल, परंतु आतापर्यंत महायुतीमध्ये आम्ही असताना, एक मित्रपक्षात असताना सुद्धा या नगर दक्षिणचे खासदार आदरणीय सुजयदादा विखे यांनी आजपर्यंत महायुतीतल्या कुठल्याही मित्र मित्रपक्षातील का पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलेलं नाहीये किंवा त्यांनी जेवढे पण आजपर्यंत कार्यक्रम केले, मग ते साखर वाटप असो किंवा काल परवा झालेला मालधक्क्याचं उद्घाटन असो, नंतर आत्तामध्ये महिला दिनाचा कार्यक्रम घेतला, अक्षरशः साधे निरोपसुद्धा पदाधिकाऱ्यांना आलेली नाहीयेत. त्यामुळं नेमका प्रश्न पडलाय की आपण काम कसं करायचं. आम्ही महिलांच्यात जाऊन काम करतो, शासनाच्या योजनांची माहिती देतो, महिला मेळावे घेतो, महिला दिन पण घेत आहोत. शासनाने आणलेल्या सगळ्या योजना, मुख्यमंत्री साहेबांनी आणलेल्या महिलांच्या कल्याणकारी योजना कशा राबवायच्या यासाठी आम्ही गावागावात जाऊन बैठका घेतोय, गावागावात जाऊन महिलांना आम्ही त्या योजनेची माहिती देतोय आणि त्या वातावरण सगळं सकारात्मक करत असताना जर समजा या द नगर दक्षिणचे खासदार आम्हाला जर विश्वासात घेत नसतील, आम्हाला जर विचारात घेत नसतील, आता काल ही सर्व कामं मंजूर झालेले आहेत. उद्या आज आचारसंहिता लागायची म्हणून काल घाईघाईत कामं मंजूर केलेली आहेत. त्याच्यामध्ये शिवसेनेच्या श्रीगोंदा तालुक्यातील एकाही पदाधिकाऱ्याला निधी आलेला नाही आहे. आणि असं असताना साधे फोन नाही किंवा त्यांना कुठल्याही विचार कुठल्याही कार्यक्रमात विचारात घेतलेलं जात नाही. असं असताना आता आम्हाला प्रश्न पडतो की नेमकं आम्ही काय करायचं, की आम्हाला पक्षाचे आदेश आले तर आम्हाला काम करणं भागच आहे, परंतु तेवढ्या जेवढ्या सकारात्मकतेने आम्ही काम करायला पाहिजे. एकतर काय झालेलं आहे की श्रीगोंदा तालुक्यातच नाही, श्रीगोंदा पारनेर असू देत, कर्जत असू देत, खासदार सुजय विखेंच्या बाबतीमध्ये नाराजी आहे आणि ही नाराजी ही आणखीन ओढावून घेत आहेत. त्याच्यामध्ये अनेक पत्रकारांना सुद्धा निरोप जात नाहीत कार्यक्रमाचे, त्यामुळे पत्रकारही नाराज आहेत. आणि छोटे छोटे कार्यकर्ते हेच खरं तर तळागाळामध्ये काम करत असतात. तळागाळामध्ये काम करणारा कार्यकर्ता जपला नाही आणि जो आपल्या अवतीभोवती गराडा घालणारे असते, जे कायमस्वरूपी आपल्याबरोबर असतात, तेच कायमस्वरूपी तुम्ही घेऊन फिरत असतात. फोटो काढायला तेच आहे, काही वाटप करायला तेच आहे, सगळेच आहेत. जे तुमचे पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी तर कायमस्वरूपी तुमच्याबरोबर राहणारच आहेत, परंतु इतर पक्षाचे मित्र पक्षातले का पदाधिकारी असतील यांना आता खरं तर विश्वासात घेऊन पुढे जाऊन बरोबर घेऊन जाण्याची गरज आहे, अन्यथा फार संघर्ष करावा लागेल. जय महाराष्ट्र.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.